नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती देवणी आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार दहा रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे. तर मित्रांनो, कमीत कमी दर तीन हजार सातशे वीस, तर संत्रा चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे अकरा, सरसंद्र चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.